नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या खारघरमधील सेक्टर पस्तीसमध्ये आहोत आणि सेक्टर पस्तीसमधील हे आरक्षित भूखंड आहे जे थीम पार्कसाठी पनवेल महानगरपालिकेने आरक्षित केलेले आहे आणि याच्यावर ही डेब्रिज स्वतः महानगरपालिकेनेच टाकलेली आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण ही मोकळी जागा ही अगदी त्याची दैना झालेली आहे असा आरोप खारघर तलोजा खारघर तलोजा कॉलनीज वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष मंगेश रानवडे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने केलेला आहे. हे जर डेब्रिज काढलं गेलं नाही तर आठ जून पासून म्हणजे उद्यापासून साखळी उपोषणाला याच ठिकाणी ते बसणार आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आता पाहिलं आम्ही की बाबा उद्या उपोषणाला ही मंडळी बसणार आहेत आणि तोपर्यंत आपण ही कव्हर करतोय. तर तिथे जे सी बीनं काम चालू आहे, डंपरमध्ये माती उचलली जात आहे. तर त्या संदर्भात देखील मी त्यांना भेटलो आणि त्यांना विचारलं की बाबा काय करता तुम्ही, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही ही उचलायला सुरू केलेली आहे, माती उचलायला सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही महाप महापालिकेचं एक भूखंड आहे त्या ठिकाणी टाकणार आहोत. म्हणजे थोडक्यात उद्या उपोषण आहे आणि आज तिथे हे डेब्रिज काढायचं चाललंय असं त्यांनी तरी दाखवलं, परंतु रिटर्नमध्ये तशी काय माहिती माझ्याकडे उपलब्ध झाली नाही. कुणाल गायकवाड म्हणून एक सॅनिटरी इन्स्पेक्टर, त्यांच्याशी मी फोनवर बोललो या संदर्भात. तर प्रकरण काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खारघर तळोजा कॉलनीज वेलफेअरचे वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष मंग मंगेश रानवडेजी जे आता या ठिकाणी मला मला त्यांना देखील बोलायचं आहे की एकीकडे तुम्ही शिवसेनेचे पनवेल महानगर संघटक म्हणून आहात आणि इथे मात्र या संस्थेमार्फत तुम्ही हे उपोषण करता, ही देखील एक दुहेरी भूमिका आहे, त्याचं देखील समर्थन करता येईल का हे तुम्ही मला सांगा. साहेब, उद्यापासून या ठिकाणी हे डेब्रिज उचलण्यात यावं या मागणीसाठी तुम्ही उपोषणाला बसणार आहे, प्रकार काय मला अगोदर संपूर्ण सांगा.
दोन अडीच महिन्यापास पूर्वीपासून या ठिकाणी जिथे खारघरमध्ये जेवढे रस्त्याची कामं आहेत त्या रस्त्याच्या कामामध्ये जो मलबा निघतोय तो मलबा इथे सातत्याने आणून इथे टाकला जातोय.
हां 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 हे ठिकाण एक्झॅक्टली ॲड्रेस काय याचं? खारघर
हे हा प्लॉट नंबर एक Kharghar sector thirty five H ही जागा आहे.
H. ओके हां
हा प्लॉट नंबर एक सिडकोच्या ओरिजिनल डी पी प्लॅनच्या प्रमाणे प्ले ग्राउंड होता, हस्तांतरित केला गेला पनवेल महानगरपालिकेला.
ओके ओके
पनवेल महानगरपालिका आम्हाला हस्तांतरित कर करताना आम्हाला ओपन ग्राउंड म्हणून ह्याला आम्ही घेतलेला होता, त्याप्रमाणे त्यांनी तिथे बोर्डही लावला होता.
ओके
तत्पश्चात आम्ही इकडे मागणी केली खारघर तळोजा कॉलनीज वेलफेअर असोसिएशन की इकडे हे ओपन प्लेग्राऊंड असल्यामुळे आम्हाला इकडे खेळाची मुभा द्यायला पाहिजे.
बरोबर
त्याप्रमाणे आम्हाला लेटर पण दिलं गेलं की तुम्ही इथे व्हॉलीबॉल खेळू शकता.
ओके
आता ह्या गोष्टी असताना दोन महिन्यापासून इथे मलबा टाकतोय, आम्ही त्यांचे सहकार्य केलं. आम्ही सांगितलं ते म्हणा आम्ही उचलून घेऊन जाऊ, तात्पुरतं ठेवलं साहेब, तात्पुरतं. आता पावसाळा इथे कुठल्याही दिवसापासून आता मला वाटतं मान्सून आलाच आहे ना, तर ह्या तुम्ही हे जे सिमेंटचं डेब्रिज बघत आहात त्याच्यामध्ये त्या सिमेंटच्या डेब्रिजमध्ये पाणी जमणार, त्याच्यामध्ये काय किडे करडू होणार, त्याच्यामध्ये काय पुढे काही आता डेंग्यू होणार का मलेरिया होणार, हा चॅलेंजेबल इश्यू आहे.
सुरू होईल. हो बरोबर या बरोबर. बरोबर,
पण इथे पावसाळ्यापूर्वीचा हा विषय निघण्या निघायला पाहिजे, हा क्लीन व्हायला पाहिजे, ही आमची सातत्याने मागणी होती.
अशी आपली मागणी आहे.
आज करतो उद्या करतो आणि शेवटी लेटर आम्ही किती लेटरबाजी केलेली आहे.
हो
तुमचा मूळ दुसरा प्रश्न आहे की तुम्ही एक साईडला सांगता की तुम्ही महानगर संघटक शिवसेनेचे आहात.
बरं, आपण आहे ना आता थोडं सावलीत जायचं का?
हो
खूप ऊन आहे इथे आणि मला वाटतं सावलीत जर गेलो तरी आपल्याला ही बातमी कव्हर करता येणारच आहे.
हो
या रावणे साहेब, या असं. ओके, बरं, या ना इकडे या, या आपण असे उभे राहा,
हा असं म्हणजे हो
असे इकडे उभे राहा प्लीज. ठीक आहे. तर मग आता दुसरी गोष्ट, इथे इथे प्लीज इथे राहा.
तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे दुहेरी दुहेरी विषय बोललात की तुम्ही महानगर संघटक शिवसेनेचे पण आहात आणि खारघर तळोजा कॉलनी वेलफेअर असोसिएशन मार्फत तुम्ही ही भूमिका काय घेतला आहे, मग तुम्ही दुहेरी भूमिका आहे काय?
हो हा बरोबर,
क्रमांक एक की ह्या ग्राउंडच्या संवर्धनासाठी खारघर तळोजा कॉलनीज वेलफेअर असोसिएशन मागील चार वर्षापासून सातत्याने त्याच्या पाठपुरावा करत आहे त्या नावाने.
हा त्या नावानं.
एक क्रमांक खारघर तळोजा कॉलनी वेलफेअर असोसिएशन जवळपास एकशे पंधरा सोसायटीज एकत्र येऊन ही सोसायटी हा असोसिएशन फॉर्म केलेलं आहे.
ओके,
नंबर तीन, सगळ्या रहिवाशांची मागणी आहे जे इकडे त्या साई वंडरमध्ये राहतात, साई हरिद्रामध्ये राहतात, हाईड पार्कमध्ये राहतात, की आम्ही हा प्लॉट घेतला होता ह्या विचार करून की इथे काय चांगलं काहीतरी होईल आणि आम्हाला दिसतं ते वेगळंच आहे, म्हणून आम्ही इथे इन्व्हेस्टमेंट केली. चौथी गोष्ट, महानगर संघटक म्हणून माझा माझी ही भूमिका आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब साईटवरती जाऊन अधिकाऱ्यांना, म्हणजे रस्ते असो किंवा कुठे पूल असो, कुठे धोक्याचे पूल असो, तिकडे जाऊन स्वतः उभे राहतात, तिकडे जाऊन अधिकाऱ्यांना बोलवतात. तर त्या जबाबदारीने सुद्धा मी इथे उपोषण करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून प्रशासनाला जाग यायला, प्रशासनाला याबाबत म्हणजे लक्ष वेधायला हवंय. ह्या दृष्टिकोनाने हा का आम्ही लाक्षणिक उपोषण म्हणजे सायक्लिक उपोषण करत आहोत. काही लोक आता मॅडम आहेत, बरेच आमचे मित्रमंडळ आहेत, ते म्हणून आम्ही इकडे करू, कारण का हा विषय संपतच नाहीये आणि हा हा ग्राउंड जे आम्हा आमच्या करतायत सध्या करतायत.
ते तर कुठला यूज करता येत नाही सध्या. बरं बघा, एक गोष्ट काय आहे की अशा पद्धतीने जर उघड्यावर डेब्रिज टाकली ते बेकायदेशीर आहे आणि अशा वेळेला सिडको हद्दीत असेल तर सिडको त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून दंड आकारू शकते. महानगरपालिका देखील अशा वेळेला कायदेशीर कारवाई करून दंड आकारू शकते. आता होतं काय, इथे शेतच कुंपण घातलं तशा पद्धतीने झालेलं आहे. आता ही जर डेब्रिज महानगरपालिकेने टाकलेली आहे याच्या विरोधात तक्रार करा करायची कुणा कुणाविरोधात आणि त्याच्यावर कारवाई करायची कुणी? म्हणजे आता त्यांनी ही डेब्रिज टाकता वेळी काही कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की, म्हणजे मला तुम्हीच दिली माहिती की ही डेब्रिज आम्ही इथे जेव्हा काम सुरू होईल थीम पार्कचं ते यूज करू आम्ही, परंतु तसं करायला अजून किती वेळ आहे त्याचा काही भरोसा नाही आणि तोपर्यंत आपण हे ग्राउंड तसंच घाण ठेवणं हे चुकीचं आहे. बरं, त्यामुळे ना म्हणजे हे जरी तिथे त्यांचं सांगणं आहे ते कितपर्यंत पटतं तुम्ही त्याविषयी मला बोल बोला, तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा. बरं, दुसरी गोष्ट, आपण त्यांना जे बोललो की तुम्ही हे काय करता नेमकं, त्यांनी सांगितलं की आम्ही डेब्रिज उचलतोय आणि तरी देखील तुम्ही उपोषणावर ठाम आहात आता.
नाही, आमचं एवढं म्हणणं आहे की कुठेतरी ठाम स्वरूपात पत्रव्यवहारामार्फत किंवा नुसतं बोलून नव्हे, कारण की आम्ही दोन महिने थांब नुसती वाटच बघतो, तुमचं सहकार्यच करतोय, आज करतो उद्या करतो, पण कुठलाही आता तुम्ही जे त्यांनी पत्रव्यवहार जो केला आहे त्या पत्रव्यवहारात आम्हाला सांगितलेलं आहे की तो थीम पार्कसाठी आरक्षित आहे, तिथे माती पडलेली आहे, ती माती दिसते का तुम्हाला, ते डेब्रिज. तर कुठेही उल्लेख केला नाही की ह्या या काळापर्यंत किंवा ह्या या काळापर्यंत आम्ही ते उचलू. ह्याचा कुठे याचा अर्थ असा होतो की आज त्यांच्याकडे नगरपालिकाकडे हे डेब्रीज टाकण्याचे किंवा डेब्री डेब्रीजचे विल्हेवाट लावण्याची काहीच यंत्रणा नाही आहे. आणि असं असताना कदाचित ते दोन महिने काय दोन वर्ष पण इथे ठेवतील.
तर मॅडम या ठिकाणी, मॅडम या ना प्लीज. म्हणजे ही सगळी जी मंडळी आहे ना ही प्रदूषणाविरोधात देखील काम करतात, पर्यावरणाच्या संवर्धना देखील साठी देखील काम करतात आणि त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास देखील त्याविषयी हे अगदी प्रांजलपणे आपण कबूल करूया. मॅडम, आपलं आपली ओळख द्या अगोदर.
मी अ, ज्योती नाडकर्णी आणि मीही के टी सी डब्ल्यू एची मेंबर पण आहे आणि शिवसेनाची महिला संघटिका सेक्टर थर्टी फाईव्ह आणि थर्टी फोरची आहे. आणि
मॅडम, एक गोष्ट मागाशी आपण जेव्हा चर्चा करत होतो ना की ही डेब्रिज उघड्यावर टाकता येत नाही असा नियम आहे, असा कायदा आहे आणि त्याच्यावर दंड देखील आकारला जातो. तुमच्या म्हणण्यानुसार की म्हणजे ही डेब्रिज टाकल्यानंतर काही ठिकाणी त्यांच्यासाठी स्पेशल म्हणजे प्लॅनिंग आहे किंवा त्या डेब्रिजचं रिसायकलिंग करता कसं येऊ शकेल, असं काय आहे? बोला बोला.
एक्झॅक्टली. तर अ, काय झालं की आपण अ, जेव्हा एक अ, शहर अ, अ, बनवतो, जेव्हा अर्बन प्लॅनिंग होते, जेव्हा एक शहरची नवी अ, आपण फाउंडेशन ठेवतो, तेव्हा आपल्याला अर्बन प्लॅनिंग करायला लागतं की कुठे काय असतं व्यवस्थित आणि काय काय गरजेची आहे. हॉस्पिटल्स आहे, मार्केट एरिया आहे, शाळा आहे, अ, सो अ, व- अ, मा- जी रेसिडेन्शियल एरिया आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे. तर एव्हरी अर्बन प्लॅनिंगमध्ये debris recycling unit is a must. कारण जेव्हा आपण अ, एक शहर बनवतो त्यामध्ये ती डेब्रीज येतच. अ, जेव्हा रेनोव्हेशन करतात लोक तर ती डेब्री जाणार कुठे?
बरोबर.
तर जेव्हा ही काही नवीन गोष्ट नाही आहे, वर्षानुवर्ष आता कित्येक शहर आपल्याला आता किती वर्ष झालेत शहर बनवतायत, तर ही प्लॅनिंग करायलाच पाहिजे. आणि सात वर्षापूर्वी जेव्हा अ, माननीय आमचे जे अ, पूर्वीचे आपले कमिशनर साहेब होते गणेश देशमुख, जेव्हा आमच्याकडे आले होते आणि वेस्ट सेग्रिगेशनच्या बद्दल त्या मुद्द्यावर गोष्ट चर्चा झाली होती, तेव्हा आम्ही तेव्हा मी हे डेब्री रिसायकलिंग युनिटचं एक गोष्ट ठेवली होती, कारण वेट वेस्ट, ड्राय वेस्ट एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे, पण सगळ्यात मोठी गोष्ट आजच्या दरम्यान खारघरला आणि पनवेलला कुठेही जाणार सगळीकडे डेब्रिजची ढिगं आहेत. का? Because तुम्ही सिडकोने पण सगळे आरक्षण केलं आहे, जागा जी आहे सोसायटीला सगळं ते विकलेत, पण सिडकोने पण त्यांच्या प्लॅनिंगमध्ये डेब्री रिसायकलिंग युनिटसाठी एक जागा कुठेही ठेवलेली नाही आहे.
फक्त कमर्शियल यूज आणि म्हणजे फक्त प्रॉफिटसाठी सगळं चाललंय.
रेसिडेन्शियल. हां, तर जर लोकांना आमची सोसाय आमची जी टीम आहे, वी आम्ही फक्त कंप्लेन करत नाही. आम्ही कंप्लेन जेव्हा करतो त्याबरोबर आम्ही एक सोल्युशन सुद्धा ठेवतो आणि ती प्रॅक्टिकल सोल्युशन ठेवतो, फक्त कंप्लेन आम्ही करत नाही. तर जेव्हा आम्ही सोल्युशन ठेवलेली होती सात वर्षापूर्वी, तेव्हा याबद्दल तुम्ही स्टेप्स का नाही घेतले? सात वर्ष is a very big time. ती मोठी एक मोठा अ, अ, ग- स- वेळ आहे, खूप मोठा वेळ आहे. आपल्याला आपण एवढ्या सोसायटीज बघतात, एवढ्या सोसायटी झाल्या, तर तुम्हाला एक अ, दहा एक पंधरा वीस एकरची प्लॉट घेऊन त्यामध्ये तुम्ही टेक्निक टेक्नॉलॉजी वगैरे development, Kharghar is smart city म्हणून तुम्ही खारघरला प्रमोट करता, तर त्या स्मार्ट सिटीमध्ये तुम्ही डेब्री रिसायकलिंग युनिट नाही ठेवू शकत. आणि हे जर
साहेब, ते बाथरूम नाही ठेवलं सिडको नाही खारघरमध्ये, तर बाकी डेब्रिजचा कुठे घेता तुम्ही?
हो, आता नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्याकडे नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे डेब्री रिसायकलिंगसाठी सध्या त्यांनी सोय केलेली आहे नवी मुंबई.
नवी मुंबईला
हां, ठाण्याला पण आहे.
त्या धर्ती ठाण्याला पण आहे, त्याच धर्तीवरती इथे करणं गरजेचं आहे. कारण का मलबा, जुने बिल्डिंग रिडेव्हलपमेंट हा मोठा विषय सर्वत्र. आता पनवेलला तुम्ही गेला तर रिडेव्हलपमेंट पण बऱ्याच सोसायटी होत आहेत, मग त्यांचा मलबा कुठे टाकायचा हा विषय असं. त्यावेळेला अशी भीती आहे की वेटलँड जे आहेत, आपण जे खारफुटी म्हणतो, तिकडे जाऊन डम्पिंग केलं जातं, तिकडे पाणथळ आहे, तिकडे तिकडे टाकून टाकलं जातं.
एक्झॅक्टली.
तर हा विषय आहे. तुम्ही पाहिलं तर हानी आणि आता रहिवासी इकडे आहेत, त्यांना रहिवाशांना मोठा काय म्हणतात त्याला फसवल्यासारखं वाटतं की आपण काय करतो आणि कुठे.
पर्यावरणाची हानी ही सगळी केली जाते सगळं. म्हणजे त्यांच्या म्हणजे मनोरंजनासाठी किंवा त्यांना त्यांच्या ज्या थीम पार्क असेल तर त्या उपयोगासाठी जर ही लवकरात लवकर आली असती जमीन तर त्यांना त्यांनी घेतलेला फ्लॅटचा किंवा त्याचं योग्य <laughs> नाही का
येस, हा मोबदला.
म्हणजे खारघरला तुम्ही
योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली असं वाटलं
हो,
कुठेही गेला,
असतं.
येस.
ओपन स्पेसमध्ये गार्डन प्लॉट असू द्या किंवा हिल साईड असू द्या किंवा मॅनग्रोव्ह असू द्या, वेटलँड असू द्या, सगळीकडे जिथं जिथं ओपन स्पेसेस आहे डेब्री डम्पिंग चालू आहे.
ते खारघर स्मार्ट सिटी म्हणून डेव्हलप करतात असं तुमचा वाटतो का फक्त?
नाही, मला असं वाटत नाही.
काय नाव आपली ओळख द्या अगोदर.
असं मला असं वाटत, माझं नाव सैफुल्ला खान आहेत आणि मी मंगेश रानावडे साहेबचं जे समा समाजसेवाचं काम बोलो त्याच्यात मला मनापासून माझा साथ आहे त्यांच्या संगती, त्यामुळे मी त्यांच्या संगती राहतो कवा कवा.
आपलं नाव आपलं नाव हा
ते जवळही मला बोलवतात, मी पोचतो त्यांच्याकडे. आणि मी खारघरची निवड दोन हजार सा दोन हजार चारला ह्यामुळे केली होती की आपण अशी शहरात जातो जिथे आपण आपले मूलबाळांना व्यवस्थित आणि पुढे we will get the very comfortable life.
बरोबर.
पण अनफॉर्च्युनेटली आमच्या संगती मला असं वाटतं आहे की ठगून गेलेलं आहेत ठगून गेलेलं आहेत.
अरे बापरे,
मी खारघरचं सेंटर पार्क म्हणजे हायड पार्क वर्ल्डचा जे हाईड पार्क आहे लंडनचा त्याच्याहून सुंदर असेल किंवा ते लेवलचा असेल, हे सर्व अम्युनिटीज बघून आम्ही खारघरची निवड केली. पर आता आम्हाला मला असं वाटते की जे काही प्रॉमिस केले होते त्याच्यातला काही ते बरोबर करत नाही. नंतर मी इथे समोर एक बिल्डिंग आहे एकोणीस मजल्याची, हरिद्रा साई हरिद्रा म्हणून, तिथे मी जनरल सेक्रेटरी पण आहोत. आणि इथे मी फ्लॅट घेण्याचा एकोणीस मजल्यावर फ्लॅट ह्यामुळे घेतलं की समोर हे मोठा ग्राउंड येणार आहेत, सुंदर दिसेल, एक ग्राउंडमध्ये गार्डन येईल किंवा प्ले ग्राउंड येईल.
चांगलं सुंदर दिसेल,
मला आणि माझे मूल बा मुलांना किंवा आमच्या सोसायटीचे लोकांना एक मस्तपैकी we will get the good comfortable life. पण अनफॉर्च्युनेटली ते काय झाला नाही आणि we are not happy with the presently with P M C and CIDCO services. तो माझा त्यांच्याशी म्हणणं एकच आहे की आपण जे बोलतात कथनी आणि करणीमध्ये फरक नाही झाला पाहिजे.
फरक आहे.
ते माझी त्यांच्याशी अपेक्षा आहेत की आता पण ते करू शकतात आणि त्यांना करावा.
बरं, खरं म्हणजे ना ह्या ज्या गोष्टी बोलल्या ना त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड जो होता ती सिडकोची खूप मोठी चूक झाली. म्हणजे इथे तुम्ही बघाल ना की एकही सार्वजनिक शौचालय नाही ना तो खारघरमध्ये अजून देखील. तर आता हे काय प्लॅनिंग झाली का स्मार्ट सिटी कुठली तुमच्या खारघरमध्ये? जर तुम्हाला म्हणजे आता पुरुष असतील महिला असतील सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे ना. पण एक सार्वजनिक शौचालय साधं जर तुम्ही प्लॅन करू शकला ना तर कसला स्मार्ट सिटी तुम्ही सांगता? हे सगळे फेकेगिरी आहे सगळे, म्हणजे हे फसवेगिरी आहे समजा. आणि त्यातल्या त्यात आता महानगरपालिकेने देखील त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं काही गोष्टींकडे. ठीक आहे, म्हणजे वेळ दिला पाहिजे त्यांना, पण आता वेळ भेटलेला आहे असं तुमचं म्हणणं, पाच वर्ष सात वर्ष जर मिळाली, त्यांच्या काही चुका होत असतील तर त्यांनी देखील या सुधारल्या पाहिजेत. आता शेवट करायचा आपल्याला, उद्या खरोखरच तुम्ही या ठिकाणी उपोषणावर ठाम आहात की नाही?
आम्ही अत्यंत ठाम आहोत, कारण का आम्हाला सा काम सुरू केलंय, पण हे आम्हाला वाटतंय हे तात्पुरतेरित्या आहे.
पण आता काम सुरू केलं ना त्यांनी. ओके,
ह्याच्यावेळी तुमच्या मार्फत, इतर मीडियांच्या मार्फत आम्ही हे लोकांपर्यंत पोहोचवतोय, जागरण करतोय, नगरपालिकेच्या दृष्टिकोनामध्ये आणलेले आहेत. तर थोडंफार करण्याचं त्यांचा वृत्ती दिसते, पण आम्ही जे सातत्याने सांगतोय की हा सिमेंट मलबा उचला, पण त्याच्यावरती काही तुम्ही दिसत नाही. तिकडे माती फक्त सारवासारवीचं काम चालू आहे, तुम्ही बघितलं माती करण्याकरता.
जेसीबी लावले ते फक्त माती करतात.
पण हा सिमेंट मलबा हा मोस्ट डेंजरस आहे. हा सिमेंट मलबा तुम्ही पाहिला, तिकडे जे झाडं लावली आहेत नगरपालिकेने, ते टॅग केलेली आहेत झाडं.
अहो एक महत्वाची गोष्ट महत्वाची गोष्ट तुम्ही बोला इकडे प्लीज प्लीज. म्हणजे तुम्ही झाडं लावली होती इथे ना, मी बातमी
ह्या
तीन
केली होती,
मॅडम C S R
वर्षापूर्वी लावली होती आम्ही K T C W A
किती लावली होती झाडं तरी?
फंडामधून सुद्धा पण
one fifty five trees लावले.
अहो यांच्यावर तर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आता बघा, आता बघा किती उरलेली आहे, तुम्ही स्वतः बघा.
मग ती यांच्या दुर्लक्षामुळे मेली का झाडं ती? मग त्यांच्या वन
ऍक्च्युली जर ऑर्डिनरी सिटीजन जेव्हा झाडं कापायला परमिशन मागतो तो हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट आणि यांची गार्डन डिपार्टमेंटमध्ये तुम्ही चक्रावर चक्रा मारता, तुम्हाला लेटर द्यायला लागतं, तुम्हाला पेमेंट करायला लागतं झाडं ते दोन किंवा एक दोन झाडं कापायला. पण आता इथे जे आम्ही तीन वर्ष झालेले टॅग केलेली झाडं आणि ती पण
आणि हे नगरपालिकेने टॅग केलेली आहेत.
किती झाडं लावली होती तुम्ही, त्यातलं जगली किती होती साधारण?
वन फिफ्टी फाईव्ह सगळी जगली होती, कारण आम्ही मॅन्युअल
अहो मी सांगतो, महानगरपालिकेवर तुम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करा, ठीक आहे.
आणि जे सगळी टॅग केली होती आणि जिओ टॅगिंग झालेली होती. दोन वर्ष दोन वर्ष जिओ टॅगिंग करून ती झाडं आम्ही टॅग करून ठेवली होती. बारा बारा हजार दरवर्ष आम्ही क्राऊड फंडिंग, बारा हजार दहा हजार क्राऊड फंडिंग करून माळी लावून आम्ही गवत कापायचो झाडाच्या अवतीभोवती आणि आणि डेब्रिज टाकून सगळं.
आणि आणि डेब्रिज टाकले तिथे.
आता बघा कुठे किती किती झाडं लागली.
झाडावर पण डेब्रिज आहे. झाडा
झाड दीडशे झाडं जवळपास लावली होती तुम्ही. बघा ना, म्हणजे एक गोष्ट नवीनच समजली, दीडशे झाडं या या ठिकाणी लावले होते आणि ते जगले होते, प्लस त्यांना महानगरपालिका महानगरपालिकेने टॅगिंग केलं होतं.
आणि त्याचा उल्लेख पण आहे, टॅगिंग पण.
आणि अशा वेळी ती झाडं त्यांनी म्हणजे या अक्षम्य असं या एक प्रकारे त्यांनी कृत्य केलेलं असं म्हणता येईल. म्हणजे एकतर परवाच्या दिवशी पाच जूनला म्हणजे पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला, जागतिक पर्यावरण दिवस, आणि त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण झाडं लावतो आणि इथे लावलेली झाडं मरतात, म्हणजे मारली जातात. तर ही चूक आहे. मग याचा हे नक्की ही नक्की गोष्ट बेकायदेशीर म्हणता येणार नाही का की ही चूक आहे, यांच्यावर कारवाई नाही कर केली पाहिजे का?
हे ही अशी अशी टॅगिंग होती आमच्याकडे.
ओके,
हे K T C W A आणि झाडाचं नाव आणि नंबर, प्रत्येक झाडाचं वेगवेगळं नाव होतं. अमलतास असू द्या की पळस असू द्या, त्याचं नाव आणि त्याचा नंबर, आणि मागे आम्ही सोसायटी जी सोसायटी केअरटेकर होती त्यांचं नाव लिहिलेलं होतं.
तुम्ही उल्लेख केलेला आहे का झाडं लावली होती? मी पत्रात बघितलं ना तसं
मला कोविडच्या दरम्यानात मंगेशजींना माहिती आहे, आमच्या सगळ्या मेंबर्सना माहिती आहे, एक महिना पी एम सी कडून लागले त्यांना परमिशन घ्यायला, त्यांचे तीन गार्डन डिपार्टमेंट लावण्यासाठी डेप्युटी कमिशनर आले, त्यांचे हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटची लोक आले, जागा निरीक्षण करून गेले, कुठे लावणार कसं लावणार, त्यांना सगळे डिटेल्स दिलं.
लावण्यासाठी,
सहा महिने मला सिडकोकडून, एस्टेट डिपार्टमेंटकडून मला कोविडच्या दरम्यान मी सहा महिने त्यांच्या ऑफिसमध्ये चक्रा काट कापत होती मी एस्टेट डिपार्टमेंटमध्ये परमिशनसाठी. फक्त असंच तर तेच मी सांगते, आम्ही असंच काम करत नाही.
आणि तेव्हा कुठे ती झाडं लावण्याची परमिशन मिळाली होती?
आमचं काम असतं ते आम्ही प्रत्येक बरोबर प्रॉपर रूल्स अँड रेग्युलेशन प्रमाणे परमिशन घेऊन आम्ही काम करतो. आणि त्या परमिशनमध्ये हे असं तर सगळं जेव्हा होतं तर आम्हाला पण दुःख होतं ते.
बरोबर. आता उद्या किती वाजल्यापासून तुम्ही उपोषण?
संध्याकाळी पाच वाजल्यापासून आपण ठेवलेलं आहे.
ओके
संध्याकाळी पाच वाजता, कारण का उद्या शनिवार आहे, सकाळी लोकांनी त्याचा त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
ओके हां
आणि आता सायक आम्ही लाख म्हणजे सायक्लिक उपोषण आपण करतोय, म्हणजे उद्यापासून मी बसणार आहे, दिवसाभरात मॅडम बसणार आहेत, त्याच्यानंतर बाकीचे लोक, तो एक सायकल ठेवला आम्ही, टेन आवर्स ट्वेल्व आवर्स जसं लोकांना जसं त्याप्रमाणे करत आहोत.
ओके ओके ओके.
पण जोपर्यंत हा ही जागा सिमेंटचा मलबा जोपर्यंत उचलत नाही तोपर्यंत आम्ही काम करतो.
आणि हीच ती जागा आहे, इथेच बसणार इथेच तोपर्यंत उपोषण. तर बघा, महापालिकेचं हे असं काम आहे की ज्या ठिकाणी झाडं लावली होती, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला काय जाणवला, डेब्रिज टाकली ते तर बेकायदेशीर, पण तुम्ही लावलेली झाडं या ठिकाणी मारून दिली ना. तिथे दीडशे दीडशे झाडं जर तिथे लावली होती आणि तिथे तुम्ही जेव्हा ते लावण्यासाठी त्यांना चार चार महिन्याच्या चकरा माराव्या लागतात आणि तुम्ही डायरेक्टली तिथे डेब्रिज टाकता आणि ती म्हणजे तुम्ही कत्तल केलेली आहे झाडांची सरळ सरळ.
दिसतो ना, तुम्ही तुम्ही जवळ कॅमेरा घेतला.
तर ही सगळी गोष्ट तुम्ही पाहिलेली आहे. नवीन आता आयुक्त या ठिकाणी मंगेश चिखले साहेब आलेले आहेत. मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा ते हां जेव्हा ते पदभार स्वीकारतील तेव्हा त्यांच्याशी देखील या संदर्भात भेट घ्यावी, कारण पूर्वी ते या ठिकाणी उपायुक्त राहिलेले आहेत आणि निश्चितच या प्रकरणावर तोडगा निघाला पाहिजे.
त्यांची भेट घेणार आहे. हो.
उपोषण या उन्हात म्हणजे आता पाऊस सुरू होईल, परंतु अजून तरी कडक उन्हाला आणि खूप एक्झर्शन होतं आणि या अशा पद्धतीत कुणाचं म्हणजे निश्चितच कुणाची प्रकृती बिघडू नये यासाठी हा मार्ग लवकरात लवकर याच्यावर मार्ग निघाला पाहिजे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.